नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आलेलो आहेत भोजदरी फाटा जाचकवाडी येथील प्रगतशील शेतकरी सचिन भाऊ लामखेडे यांच्या प्लॉटवर आलेलो आहेत. मित्रांनो, साधारणतः पासष्ट हजार झेंडूची काडीची लागवड झालेली आहे. आता सध्या मित्रांनो कुंभमेळा चालू आहे, त्याचा क्रेज आहे. आता पुढं अहो मार्केटसुद्धा झेंडूला एकदम छान पद्धतीनं सध्याच्या कंडिशनला तर चांगले आहेत मार्केट. तर मित्रांनो, आपण ह्या झेंडूच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. ह्या झेंडूच्या प्लॉटला कशा पद्धतीनं स्टार्टिंगपासून नियोजन झालेलं आहे, काय फवारणी झालेली आहे, काय ड्रेंचिंग झालेली आहे, हे आपण थोडक्यात ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मित्रांनो, झेंडूला कशा पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे, तुम्ही कळीला काय स्प्रे घेतला पाहिजे, खालून ड्रेंचिंग कशा पद्धतीनं दिली पाहिजे, त्यावर आपण आता हा व्हिडिओ घेत आहे. साधारणतः पासष्ट हजार काडी आहे व अप्सरा येल्लो ही व्हरायटी केलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, झेंडू लागवड केल्यानंतर स्टार्टिंगला सर्वात प्रथम आपण ड्रेंचिंगबद्दल बोलू. ड्रेंचिंग झेंडू लागवड झाल्यानंतर ड्रेंचिंग ही साधारणतः चौथ्या दिवशी पहिली ड्रेंचिंग घेतली आहे. पहिल्या ड्रेंचिंगला मित्रांनो ॲलिट व त्याचबरोबर ॲक्ट्रा व एक ह्युमिक टाकलं होतं पहिल्या ड्रेंचिंगला. दुसरी ड्रेंचिंग मित्रांनो एक चौदा अठ्ठेचाळीस हे कॉम्पो कंपनीचं चौदा अठ्ठेचाळीस घेतलं होतं, शंभर ग्रॅम प्रतिपंपासाठी वीस लिटरच्या, व त्याचबरोबर त्यामध्ये ॲव्हेन्यू ॲग्री इम्पेक्स फाईव्ह स्ट्रोक म्हणून एक मॉलिक्यूल आहे, ते शंभर मिली प्रतिपंपासाठी घेतलं होतं. अशा दोन ड्रेंचिंग झाल्या. त्याचबरोबर मित्रांनो तिसरी ड्रेंचिंग होती अठ्ठावीस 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 अव शेवटी झिरो अधिक त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट टाकलेलं होतं मित्रांनो. तिसरी ड्रेंचिंग ही झाली व त्याचबरोबर चौथी ड्रेंचिंग मित्रांनो एक कृषीवर्धक ऑलराऊंडर किट म्हणून आहे मार्केटमध्ये, कृषीवर्धक ऑलराऊंडर किट आणि नागार्जुना कंपनीचं अकरा चौवेचाळीस अकरा ह्या असं कृषीवर्धक किट एकरी एक हजार पंचवीस ग्रॅम आणि अकरा चौवेचाळीस अकरा ही साधारणतः एक किलो घेतलेली होती. मित्रांनो, आज प्लॉटला झेंडूच्या प्लॉटला साधारणतः एकतीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. अठ्ठावीस डिसेंबरची लागवड आहे, आज एकतीस जानेवारी आहे मित्रांनो. आज एकतीस दिवस पूर्ण होऊन हा बत्तीसवा दिवस समजून चाला. तर प्लॉटची एकदम छान पद्धतीनं ग्रोथ असेल, कळ्यांची संख्या असेल, आम्ही झाडाला प्रत्यक्ष कळ्या मोजल्यात. कोणाला एखाद्या शेतकऱ्याला वाटलं समजा हे प्लॉटला भेट द्यायची, विजिट द्यायची, तर मित्रांनो इथं जाचकवाडी म्हणून एक गाव आहे अकोले तालुक्यामध्ये, इथं भोजदरी फाट्यावर हा प्लॉट आहे मित्रांनो. साधारणतः एका प्लॉटला सत एका झाडाला सत्तर ते ऐंशी कळ्या मित्रांनो मोकळ्या भरणार आहेत. कळींचा स्ट्रोक वगैरे एकदम छान पद्धतीनं आहे, कळ्याचा स्ट्रोक असेल, हे कळींची संख्या असेल, एकदम छान पद्धतीनं हा बंच एकदम सुपर निघालेला आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो फवारणीचं जर बघायचं विचार केला, फवारणी ह्याला स्टार्टिंगपासून जर फवारणी मित्रांनो पहिली फवारणी ह्याला आपण घेतलेली होती सातव्या दिवशी लागवड केल्यानंतर एक सहाव्या सातव्या दिवशी साप पावडर घेतलं होतं, त्यामध्ये कराटे हे कीटकनाशक घेतलेलं होतं व त्यामध्ये पी एच बॅलन्सर म्हणून ॲक्वाप्युरेक्सचा वापर केलेला होता. त्याचबरोबर मित्रांनो दुसरी फवारणी घेतली आपण बेनिवा.
एफ एम सी कंपनीचं जे बेन्यू आहे दोन मिली प्रति लिटरसाठी व त्यामध्ये ॲक्वाप्युरेक्स पी एच बॅलन्सर टाकलं. ही झाली दुसरी फवारणी मित्रांनो. त्याचबरोबर तिसरी फवारणी घेतली, जे पानं वगैरे गोळा होऊ नये, थोडं टेम्परेचर वाढलेलं आहे, आकसा येऊ नये, पांढरी माशी, थ्रिप्स, मावा, तुडतुडा लागण होऊ नये प्लॉटला याची, त्यामुळे एक स्पॉटलाईट म्हणून एक अँटी स्ट्रेस फॅटी ॲसिड हे बुरशीनाशक घेतलं होतं अर्धा ग्रॅमनी. त्यामध्ये एक्झाडोस हे कीटकनाशक टाकलं, एक्झाडोस हे टाकलेलं होतं त्यामध्ये साधारणतः एक सव्वा ते दीड मिली लिटरसाठी व ॲसिटामाप्राईड पांढरी माशीचं जे कंटेन आहे अर्धा ग्रॅम प्रति लिटरसाठी. ही अशा पद्धतीनं ही सगळी मिक्स स्पॉटलाईट, एक्झाडोस आणि ॲसिटामाप्राईड ही तिसरी फवारणी केलेली आहे. व चौथी फवारणी जी आहे मित्रांनो, झाडाला झेंडूमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम जो आहे पीळकरपा, पीळकरपा असेल, पानं जांभळी पडणे असेल, जे कळीचा स्ट्रोक असेल तो जांभळा काळपट पडणे, काडीमध्ये तुमचं देठ जो करपा राहतो तो येऊ नये म्हणून ती चौथी फवारणी आपण घेतली कर्जेट. कर्जेट हे तीन ग्रॅम प्रति लिटरसाठी, ॲव्हेमिन दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी व त्यामध्ये मित्रांनो आपण घेतलं एक बायो तीनशे तीन, बायो तीनशे तीन एक मिली प्रति लिटरसाठी घेतलेलं आहे व त्यामध्ये ॲक्वाप्युरेक्स टाकलं पी एच बॅलन्सर. त्याचबरोबर आपण एक पाचवी फवारणी ही स्पेशल कळीसाठी घेतली होती. कळीसाठी फवारणी अशी घेतली, ॲव्हेन्यू स्टार झिरो पॉईंट पाच मिली प्रति लिटरसाठी, I C L कंपनीचं अकरा छत्तीस चोवीस चार ग्रॅम प्रति लिटरसाठी व त्यामध्ये आपण बोरॉन टाकला होता एक ग्रॅमने. मित्रांनो, तुम्ही हा कळीचा बंच वगैरे बघू शकता, कळ्या एकदम छान पद्धतीनं आहे. साधारणतः एका झाडाला सत्तर ते ऐंशी कळ्या मोकळ्या भरतील अशा पद्धतीने आहे मित्रांनो. अशा पद्धतीनं आज एकतीस दिवस पूर्ण होऊन बत्तीसवा दिवस लागलेला आहे. अशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. व झेंडूला मित्रांनो तुम्ही बाजार बाजाराच्या हिशोबाने आपल्याला पीक करायचं नाही, मालाला आपल्याला क्वालिटी कशी काढता येईल व क्वांटिटी कशी काढता येईल. आपण क्वालिटी आणि क्वांटिटीवर जर काम केलं, आपल्याला टनेज जर चांगलं निघालं, साधारणतः आमचं टार्गेट आहे ह्या झाडाला एक दीड किलोच्या आसपास, सव्वा ते दीड किलोच्या आसपास कसं माल काढता येईल त्याच्यावर आपल्याला काम करायचं आहे मित्रांनो. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद. हे बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीनं कळ्यांचा स्ट्रोक, बंच, साधारणतः पासष्ट हजार काडी आहे मित्रांनो. ह्या प्लॉटचा जो श्रेय, हे जे शेतकरी आहेत ह्यांची मेहनत व सातत्याने वेळोवेळी त्यांना आपण पण प्लॉटवर येऊन व्हिजिट वगैरे करून अशा पद्धतीनं हा प्लॉट आज जमलेला आहे. आता मित्रांनो चालू होईल हा प्लॉट काही दिवसात.